मंडळी, अंदाज अपना अपना, राजा हिंदुस्थानी, लगान, फना, गुलाम, तारे जमीन पर, गजनी, थ्री इडियट्स अशा कित्येक हिट सुपरहिट फिल्म्स देणाऱ्या आमिर खानच्या करिअरची गाडी आता बारगळलेली आहे. दरम्यान एकदा सोशल मीडियात कुणाचा बाजार उठला की पुढे त्यानं कितीही चांगला नट्टापट्टा करून पिक्चर करू देत, आपल्याकडचे लोक त्याला काय लवकर उपजार येऊ देत नाहीत. सध्या आमिर खानचा आगामी sitare zameen par हा सिनेमा रिलीज व्हायच्या आधीच आता मंडळी वादात सापडलाय. कारण हा सिनेमा पूर्णपणे एका इंग्रजी चित्रपटाचा कॉपी आहे असं म्हटलं जातं. आणि दुसरं वादाचं कारण म्हणजे आमिरने भारताचा नवा नवेला शत्रू तुर्की देशाला मागे कधीतरी दाखवलेला आहे तो सपोर्ट. आता खान मंडळीचा सिनेमा म्हटल्यावर तो सिनेमा वादात सापडला नाही असं आजतागायत झालेलं नाही. काहींच्या मते हा सिनेमा कलाकारांची मार्केटिंग स्ट्रॅटेजी आहे, म्हणजे आपल्या पिक्चरला आपणच आधी शिव्या घालायच्या आणि सिनेमा चर्चेत आणायचा असो. पण अभिनयासह अशा कामात परफेक्ट असणाऱ्या आमिर खानच्या गेल्या काही फिल्म्स या चालल्याच नाही आहेत. त्यामुळे आता तो काहीतरी खतरूड त्याच्या फॅन्ससाठी आणेल असं वाटत होतं. पण नेहमी नव्या कथेवर काम करणाऱ्या आमिरने थेट आता हॉलिवूडची एक फिल्म डायरेक्ट कॉपी करून त्याची फिल्म बनवलेली असा आरोप त्याच्यावर होतोय. आता नेमका काय मॅटर आहे आमिरचा, त्याने तुर्की देशाला कधी पाठिंबा दिला होता आणि का दिला होता, आणि त्याच्या नव्या फिल्मचं भविष्य पण अंधारात आहे का, सगळं अगदी इसकटून सांगूया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला लागेल. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, आमिर खानचा sitare zameen par हे पिक्चर वीस जूनला रिलीज होतोय. यातच याचा ट्रेलर रिलीज झाला आणि सगळ्या सोशल मीडियात या ट्रेलरने धुमाकूळ घातला. ट्विटरवर तर तो ट्रेंड झालाय, यूट्यूबवर पण तीन ते चार दिवसात साठ मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज घेऊन तो ट्रेंडिंगमध्ये राहिलाय. तर दरम्यान एकेकाळी शंभर कोटी क्लब हा प्रकार बॉलिवूडमध्ये रुजवणाऱ्या आमिरला या सिनेमाकडून खूप अपेक्षा आहेत. कारण त्याच्या गजनी सिनेमाने एका आठवड्यात शंभर कोटी तर लाईफ टाईम कलेक्शनमध्ये दोनशे पन्नास कोटीचा गल्ला जमवला होता. आणि गजनीनंतर बॉलिवूडमध्ये शंभर कोटी क्लब संकल्पना ही उदयास आली. म्हणजे कोणत्याही सिनेमाने शंभर कोटी पार केले की ती खूप सक्सेसफुल झाली आहे फिल्म असं म्हणलं जाऊ लागलं होतं. कारण आता हजार हजार कोटींच्या फिल्म्स होत आहेत, तो पण भाग सोडा. पण गजनीपासून आमिरचं बॉलिवूडमधलं वजन वाढलं होतं. तिथून पुढे त्यानं जे पण सिनेमे केले त्यात फास्टेस्ट दोनशे कोटी, अडीचशे कोटी, तीनशे क्लबमध्ये कोटीमध्ये समावेश होण्याचा बहुमान त्याने मिळवला होता. मात्र त्याच्या गेल्या काही फिल्म शंभर कोटी सुद्धा पार करू शकल्या नव्हत्या. यामुळे त्याचा आगामी sitare zameen par सिनेमाकडून त्याला भरपूर अपेक्षा आहेत. मात्र ही सुद्धा फिल्म रिलीजच्या आधीच वादात आता सापडलेली आहे. आता ह्यो वाद नेमका काय आहे तो पण थोडक्यात जाणून घेऊ. सर्वप्रथम ऑपरेशन सिंदूरवर केलेल्या एका पोस्टमुळे तो चर्चेत आला. कारण मंडळी, ऑपरेशन सिंदूर नंतर त्याने पंतप्रधानांचे आभार मानत एक पोस्ट अपलोड केली. मात्र sitare zameen par या सिनेमासाठी तो ती पोस्ट पब्लिसिटीसाठी वापरतोय असं अनेकांचं म्हणणं आलं. कारण त्याने सुरुवातीला पहलगाम हल्ल्यावर काहीच कमेंट केलेली नव्हती. आता यामुळे सुद्धा त्याच्यावर टीका झालेली आहे. पहलगाम हल्ल्यावेळी त्याने साधलेलं मौन आणि बारा मेला सिंदूर ऑपरेशनवर केलेली पोस्ट आणि काल नुकताच रिलीज झालेला ट्रेलर यामुळे आमिर खान सिंदूर ऑपरेशनच्या पोस्टचा वापर फिल्मसाठी करतोय की काय असं अनेकांचं म्हणणं आलेलं आहे. मंडळी, आता हा आरोप होत असतानाच दुसरा आरोप हा आहे की तुर्की देशातील पंतप्रधानांच्या पत्नी एर्दोगान यांच्यासोबत त्याचा असलेला फोटो, अर्थात हा फोटो फार जुना आहे हो, त्यामुळे तो नवा नसल्याने तरीही त्याच्यावर अजून टीका होते. कारण भारत पाकिस्तानच्या वादात तुर्की देशाने पाकिस्तानला दिलेला सपोर्ट यामुळे भारतात तुर्कीच्या देशात आता विरोधातलं वारं वाहत आहे. तुर्कीमधील बहुतांश फळे आणि विविध प्रॉडक्ट्सला भारतात आयात करायचंच नाहीये असं भारतातील बहुतांश व्यापाऱ्यांनी ठरवलेलं आहे. आता यामुळे तुर्कीला मोठं नुकसान सहन करावं लागलेलं आहे. तसंच तुर्कीच्या व्यापारावर भारताच्या या निर्णयामुळे मोठं नुकसान झालंय. आणि आमिर खानच्या नव्या फिल्मच्या पार्श्वभूमीवर नेमका त्याचा जुना फोटो जो तुर्कीच्या पंतप्रधानांच्या पत्नी एमिल एर्दोगन यांच्यासोबत आहे तो व्हायरल झाल्यानं आता आमिर अजून ट्रोल होतोय. पण खान मंडळी आणि चित्रपट विवाद हे ठरलेलं समीकरण आहे. आता यातच पहलगाम हल्ल्यात आमिरने केलेली लेट पोस्ट यामुळे तो ट्रोल होतोय. मात्र आता फिल्म ट्रोल होण्याचा तिसरा मुद्दा म्हणजे त्याचे sitaare zameen par ही फिल्म एका इंग्लिश चित्रपटाची कॉपी आहे. दोन हजार अठरा साली स्पेन देशातील कॅम्पियन्स या फिल्मची sitaare zameen par ही फिल्म कॉपी मानली जाते. अर्थात दोन हजार तेवीसला सुद्धा या स्पॅनिश फिल्मची कॉपी करून चॅम्पियन्स नावाने इंग्रजी फिल्म आली होती. आणि आता हिंदीत इकडे Aamir same to same copy करत sitaare zameen par ही फिल्म आणतोय. दरम्यान तारे जमीन पर किंवा थ्री इडियट्स सारखे सामाजिक परिवर्तनाची सुरुवात करणारे सिनेमा करणारा आमिर हॉलिवूडचा सिनेमा कॉपी करून प्रेक्षकांच्या भेटीला आणेल याची कधीच कुणी कल्पना केली नव्हती. पण याआधीही त्याने लाल सिंग चड्डा नावाचा जो सिनेमा केला होता तो सुद्धा हॉलिवूडच्या टॉम हँक्सच्या फॉरेस्ट गमचा रिमेक होता. त्यामुळे आमिरकडून हे कॉपी प्रकरण सलग दुसऱ्यांदा झाल्याने आता प्रेक्षक चांगलाच खवळलाय. त्यात तुर्की संबंधित जुना फोटो आणि पहलगाम हल्ल्यावर न केलेली पोस्ट यामुळे तो सध्या जास्त ट्रोल होतोय. आता दरम्यान एखाद्या चित्रपटाची थेट कॉपी करणं ही चोरी असते की परमिशन घेऊन केलेली कॉपी असते हे अनेकांना माहीत नाहीये. तेव्हा त्याबद्दल आपण थोडंसं जाणून घेऊयात. मंडळी, एखाद्या चित्रपटासारखा सेम चित्रपट कोणत्याही भाषेत बनला तर बहुतेक वेळा त्या चित्रपटाचे हक्क म्हणजे तुमचा सिनेमा आणि आम्ही आमच्या भाषेत बनवतोय म्हणून तुम्हाला त्याची ठराविक रक्कम किंवा काही हक्क आम्ही तुम्हाला देऊ, त्या बदल्यात तुमची कथा तुम्ही आम्हाला द्या असं सांगितलं जातं. आता यात कॉपी करणं हा थेट आरोप होतो, पण केव्हा तर न विचारता कॉपी झाली असेल तर, नाही तर हक्क घेतले असतील तर ती कलाकृती कॉपी ठरत नाही. ते नियमानं दिलेले अधिकार असतात. आमिरचा लालसिंग चड्डा असाच कॉपीचा शिक्का बसलेला सिनेमा, मात्र त्याचे हक्क त्याने घेतले होते असं म्हणतात. मुळात आमिर खानच्या मंडळी चित्रपटाला बॉयकॉट करण्याचा ट्रेंड भले चालू झाला असला आणि त्याची कारणे जी वर दिलेली आहे ती जरी असली तरी मंडळी संपूर्ण चित्रपटात फक्त एकटा आमिरच काम करत नसतो, तर अख्खी टीम ही त्याच्यासाठी काम करत असते. कितीतरी जणांना त्यातून रोजगार मिळत असतो आणि ही फिल्म जर पडली तर नुकसान आमिरचं न होता प्रोड्युसर, डिरेक्टर यांचं होतं. आणि गेल्या काही दिवसात हिंदू मुस्लिम अँगल पकडून खान मंडळींच्या सिनेमांना होणारा विरोध वाढला आहे असं सिनेअभ्यासकांचं म्हणणं आहे. पण त्याचवेळी हे पण लक्षात येणं गरजेचं आहे की आमिर खान हा सामाजिक भान जपणारा अभिनेता आहे. पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून त्याने पश्चिम महाराष्ट्र, नगर, मराठवाड्यात जे पाण्याचं काम केले त्याची महती किती मोठी आहे हे तुम्हाला त्या त्या गावात जाऊनच कळेल. स्पर्धा बंद झाली तरी आज सुद्धा त्या गावात लोक आमिरला देवासारखं का पुजतात हे त्यांच्याशी बोलल्यावर तुम्हाला समजेल. आज सुद्धा त्याची संस्था पाणी फाउंडेशन नंतर समृद्ध गाव योजना राबवून गावागावात शेती मातीबद्दल जागरूकता निर्माण करत आहे. बाकी त्याच्या पर्सनल आयुष्यात तो काय करतो हे जाऊ द्यात, पण त्यापुढे जाऊन आमिरने सत्यमेव जयतेसारखा जागरूकता निर्माण करणारा कार्यक्रम करणं असो, पाण्यासाठी झाडांसाठी केलेली कामं असो, किंवा मग नुकतंच मागं संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची घेतलेली भेट असो, हे सगळंच लक्षणीय आहे. तेव्हा आमिरचा sitaare zameen par हा सिनेमा आता थिएटरात बघायचा की नाही आता तुम्ही ठरवा. तो प्रत्येकाचा वैयक्तिक निर्णय आहे. पण ट्रेंड आहे म्हणून कोणाला ट्रोल करण्याआधी नाण्याची दुसरी बाजू देखील तपासून पहा असं सिने अभ्यासक आवर्जून सांगतात. कारण त्यांच्या मते ट्रोलिंगच्या टोळधाडीचा फरक हा एकूणच मराठी किंवा हिंदी दोन्ही भाषेतील चांगल्या आशयाच्या सिनेमांवर पडत असतो. तारे जमीन परमध्ये आमिरने बौद्धिकदृष्ट्या कमजोर पण इतर कलागुणांनी समृद्ध असणाऱ्या मुलाचं भावविश्व दाखवलं होतं, तर त्याच्या आगामी sitaare zameen par मध्ये त्याने दिव्यांग लोकांमधील स्पोर्टिंग स्पिरिटला वाव दिलाय. ट्रेलरवरून तरी ही सिनेमाची कथा चांगली वाटते, पण सिनेमाचा खरा कस थिएटरमध्येच निघेल हे नक्की. बाकी आमिरच्या या नव्या सिनेमाचा वादाबद्दल तुमची मतं काय आहेत कमेंट करून निश्चित सांगा आणि सोबतच vishaych bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहताय तर vishaych bhari F बी या फेसबुक पेजला देखील मंडळी फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.